खत्रेंच्या बाबतीत हा काय प्रकार झाला होता? काही काहींच्या हातून म्हणे एका ट्रान्सच्या अवस्थेत काहीतरी मजकूर लिहिला जातो. त्याने वाचलं होतं, ऐकलंही होतं. Automatic writing. त्या दिवशी ऑफिसमध्ये त्याच्या तोंडून भडाभडा शब्द निघाले होते. त्याच्या विचारावर वा जिभेवर ताबा नव्हता. म्हणजे ट्रान्ससारखीच अवस्था नाही का? मग याला काय ॲटोमॅटिक टॉकिंग म्हणायचं? त्याने जाणून बुजून आपली सर्व इच्छाशक्ती, सर्व मानसिक बळ पणाला लावून एकटवली होती. हातात एक डेड वायर धरली होती आणि एकाएकी तिच्यातून विजेचा सळसळता प्रवाह व्हायला लागला होता. हा काय प्रकार होता? आपल्या हातून हे काय झालं होतं? हा विचार मनात येताच त्याच्या सर्व शरीरावर एकामागून एक शहारे यायला लागले. सर्व शरीरावर सरसरून काटा उभा राहिला. हा काहीतरी भलताच प्रकार होता. कोणती तरी महाप्रभावी शक्ती त्याचा माध्यम म्हणून वापर करीत होती. त्याच्या तोंडून काही काही वदवून घेत होती आणि त्या शब्दात खत्रेंचं आयुष्य बदलून टाकण्याची शक्ती आली होती. पण हे कसं होत होतं? अडाणी माणूस बटन दाबतो आणि दिवा लख्ख प्रकाशाने उजळू लागतो. त्या अडाण्याला तारेतून वाहणारा विजेचा प्रवाह, विजेच्या प्रवाहाला विरोध केल्याने तापून शेवटी धगधगती झालेली फिलामेंट यातलं काहीही माहीत नसतं. त्याची अवस्था तशीच नव्हती का? अशा एका आजवर अज्ञात असलेल्या प्रदेशात त्याचा प्रवेश झाला होता की जिथे अज्ञात शक्ती अदृश्य मार्गाने कार्य करीत होत्या, जिथे रोजच्या कार्यकारण भावास काहीही जागा नव्हती, जिथे शब्दांपेक्षा किंवा कृतींपेक्षा त्यांच्या मागच्या संकेतांना खरं महत्त्व होतं. हा कोणता संदेश होता? या बाबतीत तो अगदी संपूर्ण अनभिज्ञ होता. त्याची जागा एखाद्या कळसूत्री बाहुलीपेक्षा जास्त वेगळी नव्हती. पडद्यामागे कुठेतरी त्या दोऱ्या खेचणारा, हलवणारा सूत्रधार होता. ती कल्पनाच इतकी विलक्षण भयानक होती की त्याने डोळे अगदी घट्ट मिटून घेतले. मदतीसाठी, आधारासाठी तो कोणाकडे वळणार? महाराज अर्थात. ड्रॉवरमधून त्याने तो कागद काढला. त्यावर महाराजांनी दिलेला फोन नंबर होता. भराभरा बटन दाबून त्याने तो नंबर लावला. हॅलो, हॅलो, तोच तो परिचित आवाज. मी दामले, श्रीकांत दामले. बोलण्याआधी घसा साफ करावा लागला. यस, महाराजांची भेट घ्यायची आहे. आता? हो, भेटीची विलक्षण निकड आहे. पंधरा वीस सेकंद फोनवरून काहीच आवाज आला नाही. मग ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. ते शब्द ऐकताच श्रीकांतने फोन खाली ठेवला होता. महाराजांच्या निवासस्थानाला श्रीकांतने एकच भेट दिली होती, पण वाट त्याच्या पक्की लक्षात होती. त्या पहिल्या भेटीच्या वेळी रात्र झाली होती आणि त्यांच्या निवासस्थानाचा खरा अंदाज आलाच नव्हता. आता त्याला दिसलं की ती दोन मजली वास्तू खूपच प्रशस्त आहे, पण अतिशय देखणी आहे आणि चारी बाजूंना विस्तीर्ण बगीचा होता. आताही तो मुख्य व्हरांड्यात आला तेव्हा तिथे हजर असलेल्या माणसाने त्याला बागेत नेलं. एका खूप मोठ्या रंगीत छत्रीच्या खाली वेताचं टेबल आणि वेताच्या खुर्च्या होत्या. त्यांच्यापैकी एकीत महाराज बसले होते. श्रीकांत जवळ येताच ते म्हणाले, ये श्रीकांत, ये बस. काय आणि कसं सांगायचं याचा विचार करीत श्रीकांत बसून राहिला. श्रीकांत, तू किती अपसेट झालेला आहेस. झालं तरी काय? कसं सांगायचं तेच कळत नाही. सारच विलक्षण आहे. सुरुवात तर कर. ऑफिसमधल्या खत्रींच्या पहिल्या भेटीचा प्रसंग श्रीकांतने सविस्तर वर्णन करून सांगितला आणि मग त्यानंतर आजची खत्रींची भेट. महाराज, ह्या गोष्टी का घडल्या? त्यात माझा काय संबंध येतो? मला यातलं काहीच कळत नाही. घडलं त्याला खरोखर मीच जबाबदार आहे का? समजा असलास, पुढे काय? महाराज, केवळ दोन चार शब्दांनी असं काही घडू शकतं ही कल्पनाच उरात धडकी भरवणारी आहे. श्रीकांत, दोन चार शब्द म्हणतोस ते खरे आहे, पण ते शब्द कोण उच्चारतो, कोठे उच्चारतो यालाही महत्व आहेच की. म्हणजे कसं महाराज? म्हणजे पहा, समजा तू रस्त्यावरच्या किंवा खोलीतल्या एखाद्याला म्हणालास, तुला पाच वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा सुनावत आहे. त्या शब्दांना काही अर्थ आहे का? त्यांनी काही घडणार आहे का? उलट असं काही बरळणाराची टिंगलटवाळीच होईल. पण समजा हेच शब्द एखाद्या न्यायालयात न्यायाधीशांनी आरोपीला उद्देशून उच्चारले तर तो आरोपी नक्कीच पाच वर्षे खडी फोडण्यासाठी जाणार, हो की नाही? कारण त्या न्यायाधीशांना ते शब्द बोलण्याचा अधिकार आहे. आता तुझ्या ध्यानात येईल, त्या खत्रींना उद्देशून तू जे काही बोललास ते शब्द बोलण्याचा तुला अधिकार आहे, म्हणून त्याचा असा परिणाम झाला. त्याच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहत महाराज म्हणाले. त्याच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहत महाराज म्हणाले, मगाचीच न्यायाधीशाची उपमा आणखी जरा पुढे नेऊ. त्यांनी शिक्षा सुनावली, मग काय लगेच आरोपी तुरुंगात जातो? तसं होत नाही. त्यांचे शब्द अंमलात आणणारी एक प्रचंड यंत्रणा कार्य करीत असते. त्याच्या कारावासाचं ठिकाण ठरवलं जातं, तिथे नेण्याची सोय होते, तिथे त्याच्यासाठी जागा करण्यात येते. ही सर्व अवाढव्य यंत्रणा न्यायाधीशांच्या त्या चार शब्दांनी कार्यान्वित होते. तुझ्या त्या शब्दांनी अशीच एक अवाढव्य पण गुप्त यंत्रणा कार्यान्वित झाली. काही काही गोष्टी किंवा प्रसंग किंवा घटना या आपल्या जाणीवेच्या परिघाबाहेरच राहतात, पण म्हणजे त्यांना सत्यता नाही असे म्हणता येत नाही, कारण त्यांचे परिणाम दिसतात, जाणवतात. त्या खत्रींच्या आयुष्यातला बदल तुला दिसला की नाही?
पण माझ्या शब्दांनी एवढा परिणाम व्हावा? श्रीकांत, तुला अजून तुझी स्वतःची खरी ओळख पटलेली नाही. गेल्या पंधरवड्यातल्या प्रसंगावर जरा विचार कर. तू कोणकोणत्या अनुभवातून गेला आहेस हे आठव की. जी गोष्ट आयुष्यात निदान एकदा तरी व्हावी यासाठी योगी साधक वर्षावर्षांची कठीण साधना करतात. ती अनुभवण्याची तुला एकदा नाही, तीनदा संधी मिळाली. तुला आठवतात ते निर्वाणीचे क्षण, जेव्हा तुझी खात्री झाली होती की आता आयुष्याची अखेर झाली आहे, केवळ तूच स्वतःला वाचवू शकतो. तेव्हा तू आपली सर्व मनःशक्ती एकटवून एक प्रहार केला होतास आणि तू वाचलास. एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा. पण हा अनोख्या अनिरुद्ध शक्तीचा स्रोत तुझ्यातून घोंगावत गेला. त्याचे काही परिणाम होणार नाहीत? अरे श्रीकांत, शक्ती ही द्रव्यावर सतत परिणाम करीत असते. कोळशाचा हिरा होतो, लोखंडाचं पोलाद होतं, ही तर जड द्रव्य. मानवी मन तर किती तरल. या शक्ती स्रोताखाली ते काय अविकारी राहणार आहे? अर्थात नाही. त्यात आमूलाग्र आणि अकल्पित बदल होतात. तसे तुझ्यात झाले आहेत आणि म्हणून तुला तो अधिकार प्राप्त झाला आहे आणि म्हणून तुझ्या शब्दांमध्ये शक्ती आहे. पण महाराज, मला ते शब्द सुचले तरी कसे? हात वर करीत महाराज म्हणाले. श्रीकांत, इथे आमच्याही तर्काची मर्यादा येते. शब्द सुचतात ही गोष्ट सत्य आहे. माझ्या मनात कधी कधी एक कल्पना येते. यच्चयावत प्राणीजात उत्क्रांतीच्या धाग्याने एकत्र जोडलेली आहे. सर्वांच्या मुळाशी एक प्रायमल युनिव्हर्सल अनकॉन्शियस आहे. उसळत्या अगाध शक्तीचा तो महासागर आहे. या तुझ्या खास परिवर्तनाने तुझ्या मनाचा संपर्क त्या शक्तिसागराशी झाला असला तर? सर्व स्थळ आणि सर्व काळ तिथे एकत्रित समावलं आहे. कदाचित तिथूनच या शब्दांची निर्मिती होत असेल. पण ही आपली माझी एक कल्पना आहे. माणसाने मधल्या मेजावर कॉफीचे मग आणि खाण्याच्या डिशेस आणून ठेवल्या होत्या. घे रे, संकोच करू नकोस, महाराज म्हणाले आणि मग ते जरा गंभीर आवाजात म्हणाले, श्रीकांत, एक महत्वाची गोष्ट तुला सांगायची आहे. शक्ती येते, त्याच्याबरोबर जबाबदारी येते. जेथे जेथे शक्य असेल तेथे त्या शक्तीचा वापर लोकांच्या हितासाठी करण्याची जबाबदारी आता तुझ्यावर आली आहे. सततच्या वापराने वृद्धिंगत होत जाणारं हे कौशल्य आहे. असं समज की प्रत्येक खेपेस हिऱ्याला आणखी एक पैलू पाडला जातो, त्याची लकाकी वाढते आणि याचा प्रतिवादही खरा आहे. ज्या काही सूचना यायच्या असतात त्या एका अंतःप्रेरणेने येतात, आपोआपच येतात आणि तशाच याव्या लागतात. खोट्या प्रतिष्ठेपायी जर काही तडजोड केली तर त्या हिऱ्याला तडा जाईल, हेही लक्षात ठेव. महाराज, अजूनही माझ्या मनातली शंका जात नाही. केवळ दोन चार शब्दांचा एवढा परिणाम? मनाच्या क्रिया प्रक्रिया आपल्याला अज्ञात आहेत श्रीकांत. कदाचित आपल्या शब्दांनी त्यांच्यातला आत्मविश्वास वाढला असेल आणि त्या विश्वासात फार मोठी शक्ती असते किंवा आणखीही काही असू शकेल.
घड्याळजी त्याच्या भिंगातून पाहून घड्याळातला आतला एखादा स्क्रू तसूभर मागे किंवा पुढे सरकवतो, पण तेवढ्या त्या सूक्ष्म हालचालीने वेड्यासारखं पुढे पुढे धावणारं किंवा मागे मागे रेंगाळणारं घड्याळ योग्य गतीने चालायला लागतं. आतवर खोल कुठेतरी अशी एखादी लहानशी ॲडजस्टमेंट करण्याची शक्ती त्या चार शब्दात असेल. परिणाम होतो, ही गोष्ट सत्य आहे. श्रीकांतकडे महाराज निरखून पाहत होते. <laughs> तुझं समाधान झालेलं दिसत नाही श्रीकांत, ते जरासे हसत म्हणाले. गोष्टी आहेत तसाच त्याचा स्वीकार कर. तीनदा तू जीवाची बाजी लावली आहेस. पायापाशी चालत आलेली अक्षरशः कोट्यावधी रुपयांची दौलतीकडे तू पाठ फिरवली आहेस. तुझं मन खासच कच्चं नाही. धीर धर, सर्व गोष्टींचा उलगडा आपोआप होईल. यावर श्रीकांत काय बोलणार? एका गोष्टीचा त्याला खेद होत होता. कदाचित या विलक्षण वास्तूला त्याची ही शेवटचीच भेट असेल. कोणते तरी सबळ कारण असल्याखेरीज केवळ वेळ घालवण्यासाठी, मनोरंजनासाठी येण्याचं हे ठिकाण नव्हतं. श्रीकांत खुर्चीवरून उठला. महाराजांना नमस्कार करीत म्हणाला, मी आता निघालो महाराज. त्यांनी केवळ एक हात त्यांनी केवळ एक हात हवेत उचलला. वळून श्रीकांत आपल्या वाटेने निघाला. उपसंहार. संध्याकाळी सातला त्याच्या ब्लॉकची घंटी खणखणली. आता कोण असा विचार करीत श्रीकांतने दार उघडलं. साधारण पन्नाशीच्या वयाचे एक गृहस्थ दाराबाहेर उभे होते. श्रीकांत दामले? त्यांनी विचारलं. हो, पण आपण? त्याने नवलाने विचारलं. सांगतो, जरा आत येऊ का? या ना, या, बसा. मागे सरत तो म्हणाला. त्याच्यासमोर खुर्चीवर बसल्यावर त्यांनी मॅनिलाच्या खिशातून एक कार्ड काढून ते श्रीकांत समोर धरलं. जरा कुतूहलाने त्याने कार्ड हातात घेतलं आणि वरचं नाव वाचलं. कार्ड खत्रींचं होतं. हे कार्ड? श्रीकांतने विचारलं. मागे पहा, ते गृहस्थ म्हणाले. श्रीकांतने कार्डाची मागची बाजू पाहिली. अगदी बारीक अक्षरात कार्डावर काही मजकूर होता. जरा प्रयासानं त्याने तो वाचला. श्री दामले कार्ड घेऊन आलेले श्री खासनीस माझे निकटचे स्नेही आहेत. त्यांना मदतीची जरुरी आहे म्हणून तुमच्याकडे पाठवले आहे. Please help him. Khatri. समोरच्या गृहस्थाकडे पाहत श्रीकांत म्हणाला, हो, या खत्रींना मी चांगला ओळखतो, पण आपण माझ्याकडे कशासाठी आला आहात? खुर्चीवर जरा पुढे वाकत खासनीस म्हणाले, मिस्टर दामले, त्याचं असं आहे, एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. काय झालं आहे की एका खूप दूरवर पोहोचणाऱ्या प्रवासावरचं त्याचं ते पहिलं पाऊल होतं.
अघोरी.